नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यात मालिकेला आता नवीन वळण मिळवून राघव सिंधू प्रेमाने आता जवळ येताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. अतिशय रंजक असा जबरदस्त ट्विस्ट पुढच्या आठवड्यात आपल्याला बघायला मिळून मीच तुमची सिंधू असे काकूला सांगत मधूच्या पापाचा हिशोब चुकता करत आता काकू आणि सिंधू मधूचे सगळे सत्य मधूकडून एक एक चूक करून घेत कसे राजश्री समोर आणतात आणि खरी गुन्हेगार म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून मधू असल्याच्या सत्याचा राजश्री समोर पिटारा वाजवून आता अंगावरच्या कपड्यानिशी सिंधू मधूला कसे बाहेरचा रस्ता दाखवते. तर आता एकच अशी भयानक घटना घडते, त्यामुळे आता रागाने लालबुंद होऊन राघव आता मधूला कसा जेलचा रस्ता दाखवतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. हुशार सिंधू मधूकडूनच मधूच्या पापाचा हंडा भरून घेत राजश्री समोर पोलखोल करून मधूला कसे मातीत लोळवते आणि पुन्हा आता कसे कायमचा मधूला बाय बाय करून राघव सिंधूचे चौकोनी कुटुंब कसे एकत्र होते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता मधूचे सगळे पाप बाहेर काढण्यासाठी राघव आणि सिंधू एकत्र आलेले असतात. तर इकडे आता मधूने सुद्धा आता राघव आपल्या खरोखर प्रेमात पडला आणि आता आपण आपल्या दोघांची प्रेमाची कबुली आता घरच्यांना द्यायची असे आता मधूने राघवला सांगितलेले असते. तेव्हा आता राघव म्हणतो की मधू, तू काही काळजी करू नको, उद्याच आपण घरच्यांसमोर हे सगळं सांगून टाकू. इकडे आता त्याच रात्री सिंधू ही काकूला मीच तुमची सिंधू असे समजावून सांगते. राघव आणि सिंधू काकूला आता सगळे सत्य सांगतात आणि आता सिंधूने आता रा सावीला किडनॅप केलेल्या मधूकडून सावीला मिळवण्यासाठी कसा कृष्णाचा अवतार घेतला, आपला अंकुर जिवंत आहे हे मधूने आपल्याला कसे आपल्यापासून लपून ठेवले आणि आपला अंकुर दुसरा तिसरा कोणी नसून विनूच होता हे सुद्धा आता सिंधूने सगळं काही काकूला सांगितलेलं असतं. सुरुवातीला काकू मात्र सिंधूवर विश्वास ठेवायला तयार नसते, पण आता राघवनेही सुद्धा हेच खरं आहे असे काकूला सांगताच काकू आता मधूच्या बेडरूमच्या दरवाजाजवळ गेलेली असते आणि आता इकडे मधू ही चाकू घेऊन सिंधूच्या फोटोसमोर येऊन त्या फोटोसमोर सगळं काही सत्य भडाभडा ओकत असते आणि दरवाजातून काकू ते सगळे ऐकत असते.
मधुने सांगितलेले असते की सिंधू, आता तुझ्यावरती कोणीच विश्वास ठेवू शकत नाही आणि पुन्हा एकदा मी तुला हरवले आणि राघवला पुन्हा आपलेसे केले. उद्या आम्ही आमच्या प्रेमाची कबुली घरच्यांसमोर देऊन तुझा खेळ मी कायमचा खल्लास करणार आहे. पण अजून एक गोष्ट आहे की तुझी जी सावी आहे ना, ती सावीने जर तोंड उघडलं तर मात्र घरचे सगळेजण त्या सावीवरती विश्वास ठेवतील. तेव्हा काहीही करून सावी शुद्धीवर येणार नाही याची मी काळजी घेईल आणि त्यासाठी मला काय करायचं ना ते सगळं मी करेन. घरच्यांना ऑलरेडी माझा विश्वास बसलेलाच आहे आणि आता तुला घराबाहेर तर मी काढणारच आहे. अशी तशी तुला घराबाहेर काढून तुला तू काही जरी सांगण्याचा प्रयत्न केला तरी आता तुझ्यावरती कोणीच विश्वास ठेवणार नाही. अशी वेळ सिंधू मी तुझ्यावर आणली. आणि राहिला प्रश्न तुझ्या त्या मुलीचा, सावीचा, तिला आता मी पुन्हा एकदा कशी बाहेरचा किडनॅप करून रस्ता दाखवते ना ते तू बघच. म्हणजे ना बजेगी बासरी आणि ना रहेगा बास. तेव्हा आता तू लक्षात ठेव, सावीसुद्धा शुद्धीवर येणार नाही आणि तुझ्यावर सुद्धा कोणी विश्वास ठेवणार नाही. अशी वेळ मी तुझ्यावर आणून ठेवली आहे सिंधू. असे आता मधू तिच्या बेडरूममध्ये सिंधूच्या फोटोसमोर बोलत असताना राज काकूनी आता सगळे सत्य ऐकलेले असते आणि काकूच्या काळजाचा ठोका चुकून काकूने तोंडाला हात लावलेला असतो. सिंधूने आपल्याला जे जे काही सांगितलं ते सगळं खरं असल्याची खात्री आता काकूला झालेली असते. आणि पटकन आता काकू ही सिंधूकडे येते आणि तूच माझी खरी सिंधू असे आता काकूला सिंधूची खरी ओळख पटून खात्री होताच काकू सिंधूला मिठी मारते. त्यानंतर आता राघव आणि सिंधूने मिळून काकूसोबत पुस पुन्हा एकदा तिसरा भयानक प्लान केलेला असतो. राघव आणि सिंधूने काकूला सांगितलेले असते की काकू, हे असंच चालू ठेवायचं काही दिवस आणि आपल्याला मधूला रंगेहात कॅच करून तिच्या पापाचा हिशोब आईसमोर मांडायचा आहे. तेव्हा मग मधूचा राक्षसी चेहरा समोर येईल आणि मग मधूने काय काय केले हे सगळं समजेल आणि मग खरी मधू कोण आहे ना हे आईला कळेल, असे आता तिघांनीही ठरवलेले असते. पण आता इकडे काकूला सगळे सत्य सांगताच आता काकूने मधूला ठणकावून सांगितलेले असते की म राणी, तुला काय लग्न भातुकलीचा खेळ वाटला की काय? आणि काकूने आता राणीला लग्नासाठी नकार दिलेला असतो. तेव्हा आता मधूसुद्धा खूप प्लॅनिंग होऊन घाबरलेली असते.
काकू एवढ्या माझ्या सपोर्टमध्ये होत्या, पण आज त्यांनी मला नकार का दिला याचे आता मधूला विशेष वाटलेले असते. मधू आता घाबरी घुबरी होऊन राघवला म्हणते की राघव, काकू जर तयार झाल्या नाही तर मग आपलं कसं होईल आणि आपलं लग्न कसं होईल, आपण एकत्र कसं येऊ. राघव आता मधूला समजावून सांगतो की तू काही काळजी करू नको, मग काकूचा मूड ठीक झाला ना आपण पुन्हा एकदा सगळं काही काकूला सांगू, असे म्हणत आता राघवने मधूची समजूत घातलेली असते. इकडे आता काकू आणि सिंधूने त्यांच्या डावाला सुरुवात केलेली असते. इकडे आता मधू ही बाहेरून येत असताना आता काकू आणि सिंधूने भयानक डाव रचून घराच्या बाजूला चिखल ठेवलेला असतो आणि त्यामध्ये राणीचा पाय घसरून राणी चिखलात पडलेली असते आणि भरल्या कपड्यानिशी सगळा चिखल तोंडाला माखून आता मधू ही दरवाजासमोर आलेली असते. त्याच वेळेस आता सिंधू, काकू, राजश्री आता तिथे आलेले असतात. तेव्हा आता सिंधू ही मधूला आतमध्ये घेण्यासाठी नकार देते आणि काकूसुद्धा, पण त्याच वेळेस सिंपती दाखवून राजश्रीने मधूला आतमध्ये घेतलेले असते. आणि आता इकडे मधूला काकू आणि सिंधूचे वागणे खटकू लागते आणि आता मधू विचार करते की आता काकूसुद्धा एवढे आपल्या फेवरमध्ये नाही आहेत आणि जर ती सावी शुद्धीवर आली आणि तिने जर तोंड उघडलं तर मग आपलं या घरातील अस्तित्व संपलंच म्हणून समजा, असा विचार आता मधूच्या डोळ्यासमोर येऊन मधूला समोर आपले मरण दिसू लागलेले असते. तेव्हा आता मधू म्हणते की नाही नाही, काहीही करून आता या सिंधूच्या मुलीचा बंदोबस्त करायलाच हवा. इकडे मात्र काकू आणि सिंधू आता डोळ्यात तेल घालून मधूकडे बारकाईने लक्ष ठेवून असतात. मधूवरती आता करडी नजर ठेवून असलेली सिंधू मधू काय करते यावरती आता पाळतच ठेवून असते. आणि त्यासाठी आता सगळ्यांचा डोळा चुकून मधू आता पुन्हा सावीच्या रूममध्ये येते आणि आता इकडे मधू सावीच्या रूममध्ये जाताच इकडे सिंधू काकू आता पाळतच ठेवून असतात आणि पटकन आता राजश्रीला घेऊन काकू आणि सिंधू हे सावीच्या दरवाज्यात येऊन आड बाजूला लपतात. तर आता मधू सावीला सावीसमोर येत आता सावीला मारण्याचा मधूचा डाव असतो आणि आता मधूने उशी घेतलेली असते आणि सावीला आता तोंड दाबून मारणार. एवढ्यात आता सिंधू काकू सगळेजण मधूला बघत असतात आणि आता तोंडाला उशी लावता क्षणी पाठीमागून सगळेजण पळत येऊन आता मधूला रंगेहात पकडतात आणि त्या क्षणी मधूला रंगेहात पकडून मधूच्या पापाचा घडा भरलेला असतो. आणि त्या क्षणी आता सिंधू ही राजश्रीला म्हणते की आई, बघितलं का, तुमचा हिच्यावरती खूप विश्वास होता ना, आणि हीच आता मधू सावीला मारायला निघालेली होती. त्या दिवशीसुद्धा हिने सावीला वरण भातसुद्धा खाऊ घातले नाही आणि गोळ्या कचऱ्याच्या डब्यात फेकून दिल्या होत्या. त्या दिवशी मी इथे येऊन सावीला वेळेवर जर इंजेक्शन दिले नसते तर सावीच्या जीवाला धोका होता आणि आजसुद्धा या कपटी मधूने तेच करण्याचा प्रयत्न केला. मधूचे ते कटकारस्थान बघून आता राजश्रीने सुद्धा तोंडाला हात लावलेला असतो आणि राक्षसी कृत्य करणाऱ्या मधूचा खरा कपटी चेहरा आता राजश्री समोर आलेला असतो. आणि त्याच वेळेस आता सगळ्यांनी मधूला रंगेहात पकडून कॅच केलेले असते. तेव्हा आता राजश्री रागाने लाल बुंद होऊन मधूसमोर येते आणि सणासण मधूच्या कानाखाली मारून मधूचे थोबाड फोडते. काकूने सुद्धा आता मधूला आता गावरान हिसका दाखवलेला असतो आणि हे सगळं काय चाललंय, हे सगळं काय होतंय याचा आता मधूला थांग पत्तासुद्धा लागलेला नसतो आणि सगळं काही मधूसमोर अचानकपणे घडलेलं असतं. आणि आता मधूचे एक एक पाप सिंधू त्याच वेळेस बाहेर काढून मधूच्या तोंडातून सत्य वधून खरे कटकारस्थान करणारी ही मीच आहे असे आता सिंधू मधूच्या तोंडातून वधून आता लगेच अंगावरच्या कपड्यानिशी काकू, राजश्री आणि सिंधू मधूला कसा बाहेरचा रस्ता दाखवतात तर राघव जेल हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.